लाडक्या बहिणींची सरकारकडून चक्क फसवणूक झालेली आहे. आता चौकशी होणार आहे. ज्या बहिणींच्या घरात या 5 वस्तू आढळून आल्या तर लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी त्यांना बाहेर काढण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींच्या घरात जाऊन चौकशी होणार. ज्या बहिणींच्या घरात या 5 वस्तू आहेत त्यांना अंगणवाडी सेविकां हे काम दिलेलं आहे. तर या अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या 5 वस्तू जर तुमच्या घरात आढळून आल्या तर ते माहिती पडलं की तुमच्या घरात या 5 पैकी एकही वस्तू इथं आहे तर ताबडतोब ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला त्या योजनेच्या बाहेर इथं काढलं जाईल. या जसं की साहेबांनी देखील सांगितलेलं आहे, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आणलेली होती, आम्ही नियमावली ठरवलेली होती. चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत इथं घडतात, पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायच्या असतात. ती आमची मानसिकता आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती इथं जणांना घ्यायचं तर किती उत्पन्न किती असायला पाहिजे वगैरे वगैरे, या सगळे नियम ते धरले जात आहे. आता लाडक्या बहिणींच्या घरात या 5 वस्तूची चेकिंग सुरू झाली आहे. अंगणवाडी सेविकांना मोठी जबाबदारी दिलेली आहे. अंगणवाडी सेविका सर्व आदेश आणि अधिकार दिलेले आहे, जबाबदारी दिलेली आहे. यावरून महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजने इथं सुरू केलेली होती. महिलांना लवकरात लवकर अर्ज भरणे, इथं घाई गडबड इथं अर्ज भरले. आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत तर ते निधी जसं की इथं त्यांना मिळणार नाही आणि ह्या नियम त्यांच्यासाठी लागू करण्यात आलेला आहे. पडताळणी आता घरोघरी जाऊन होत आहे. तुमच्या घरात आता या 5 प्रकारच्या पैकी एकही वस्तू सापडली तर तुम्हाला या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून इथं तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून बाहेर केलं जाणार आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. पूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये सर्व इथं सुरू करण्यात आलेलं आहे. सर्वेच्या माध्यमातून या 5 पैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर तुमची चौकशी होणार आणि तातडीने ऑनलाईन तुमचं नाव इथं लाडकी बहीण योजनेतून रद्द केलं जाणार. कोणत्या त्या 5 वस्तू आहेत? या 5 पैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर योजनेतून इथं बाहेर काढलं जाणार आहे. पटापट आपलं इथं नाव तुम्हाला या 5 वस्तूमध्ये आहे का, हे तुम्हाला कोणते आहे आणि कशा पद्धतीने चौकशी होणार आहे आणि या चौकशीमधून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. सर्वात पहिली जे चौकशी होणार आहे ती वस्तू म्हणजे तुमच्या घरात असलेली म्हणजेच 4 वस्तूपैकी जसं की एक आहे तर चारचाकी वाहन. आता चारचाकी वाहन सगळ्यांनाच माहीत आहे, पण तुमच्या जसं की चारचाक वाहन इथं घरी असेल तर अंगणवाडी सेविका ते पहिल्यांदा एक काम दिलं आहे की सर्वात प्रथम म्हणजे इथं तुमच्या घरामध्ये येऊन ही चारचाकी वाहन आहे का ते चेक करणार आहे आणि ते जर का समजलं तर लक्षात घेऊन इथं तात्काळ ऑनलाईन पद्धतीने तुमचा फॉर्म रद्द केला जाणार आहे. तात्काळ इथं फॉर्म रद्द होणार. बहिणींकडे ज्या अंगणवाडी सेविकांकडे इथं लॅपटॉप असतो, लॅपटॉपवर ऑनलाईन पद्धतीने तुमचा डाटा म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यात कोणकोणत्या महिलांच्या घरी 4 व्हीलर आता याचा डाटा त्यांच्यामध्ये इथं सेव्ह करून ठेवलेला आहे. तुमच्या आधार कार्डद्वारे तुमच्या ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज रद्द केला जाणार आहे. जर तुमच्या घरी चारचाकी वाहन नसेल तर कसं का इथं तुम्हाला कळणार आहे? तर बघा, लॅपटॉपद्वारे तुमची माहिती हे घरी घरी घेऊन इथं चौकशी करण्यात येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकांकडे काम दिलं आहे. सर्वात प्रथम जी पहिलं इथं जाणार आहे, जसं की पहिली चौकशी होणार आहे चारचाकी वाहनाची, म्हणजेच तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर ते ट्रॅक्टर सोडून बाकी इतर चारचाकी वाहनांची इथं चेकिंग होणार आहे. आणि जर का ते आढळलं तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीने तुमचं इथं लाडकी बहीण योजनेतून नाव इथं संपवलं जाणार आहे. तर बघा, त्यानंतर इथं जसं की इथं तुम्ही दुसऱ्या घरात लाईट इथं बिलच्या माध्यमातून देखील तुमचं घर कोणत्या इथं माणसाच्या नावावर आहे, कोणाच्या नावावर आहे, आता सर्वे देखील करण्यात इथं आलेला आहे. आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीने सर्व इथं तुमचा करणे सुरू केलेलं आहे. कळून जाते आधार कार्डच्या माध्यमातून सातबारा देखील ते ऑनलाईन पाहणार आहे आणि सातबारा मागवले जातील अशा पद्धतीने दुसरी चौकशी होणार आहे. आता जसं की चौकशीतून बाहेर कसं पडायचं, तिसऱ्याच प्रकारची चौकशी आहे ती म्हणजे घरात कोणी जसं की टॅक्स भरत आहे का, जेवढ्या जेवढ्या महिलांनी इथं लाभ घेतला आहे त्या त्या महिलांना इथं लाभ इथं बंद होणार आहे. एका कुटुंबातील जर कोणी टॅक्स भरत असेल तर बऱ्याचशा इथं माता भगिनी अशा आहे की स्वतः नोकरी करत आहे आणि नोकरी करत असताना त्यांनी टॅक्स भरत आहे किंवा घरातला कोणी व्यक्ती टॅक्स भरत आहे, अशा महिलांना इथं लाडकी बहीण योजनेतून बाहेर केल्या जाणार आहे. कारण की बघा, कुटुंबामध्ये जर कोणी टॅक्स भरत असेल तर आणि माहिती जसं की इथं पडलं तर तुम्हाला बाहेर काढल्या जाणार आहे. तिसरी चौकशी अशा पद्धतीने होणार आहे, याच्याद्वारे जसं की तुमचे नाव रद्द केलं जाणार आहे. याची माहिती जसं की ऑल रेडिओ आयकर विभागाकडे इथं आलेली आहे आणि लॅपटॉपद्वारे ही पाहिलं जाणार की चौथी चौकशी इथं उत्पन्नाचं 2.5 लाखापेक्षा कमी आहे का. कारण की बघा, लाडकी बहीण योजनेसाठी 2.5 लाखाच्या निकष ठेवला होता. 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर लाडकी बहीण योजनेला इथं तात्काळ रद्द इथं तुमचा अर्ज होणार होता. फॉर्म भरायच्या वेळेस भरपूर इथं महिला अशा आढळून आल्या, चेकिंग सुरू झाल्यावर आढळून आल्या की ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, कुटुंबांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, तर यांची योजना तात्काळ बंद करण्याचे आदेश दिलेले आहे. त्याचबरोबर बघा, ऑनलाईन पद्धतीने तुमचा डाटा जो आहे तो चेक केला जाणार आहे. जी माहिती आहे ती सर्व वरील साहेबांकडे इथं जाणार आहे. जसे की चौकशी अशा पद्धतीने होणार आहे. पाचवा निकष आहे जो आहे तो पाचव्या पद्धतीने चौकशी कशा पद्धतीने होणार आहे, त्याआधी 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असल्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असणार आहे. जसं की 2.5 लाख रुपये इथं उत्पन्न चौकशी होण्यास कशी आहे, तर बघा, पिवळं व केसरी राशन कार्ड ज्यांच्यासाठी इथं थोडंसं घाबरायचं गरज असणार आहे. बघा, पिवळं व केसरी राशन कार्ड आहे त्या लोकांचं उत्पन्न आहे 15,000च्या आत केसरी राशन कार्डवाल्यांचं असतो आणि पिवळं राशन कार्डवाल्यांचं असतो. दोन्हींसाठी हा जो पण जसं की पांढरं राशन कार्ड ज्यांचं आहे त्यांनाच इथं टेन्शन असणार आहे, त्यांनाच घाबरण्याची इथं खबरदारी असणार आहे, त्यांनाच इथं थोडंफार टेन्शन येऊ शकतो. जसं की चौकशी झाल्यानंतर तुम्ही यातून कशी सुटका मिळवायची आहे, तर त्याच्या देखील इथं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन सांगितलं जाणार आहे. तर बघा, योजनेचा लाभ घेत आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आहे, एका घरात दोन व्यक्तींना लाभ घेतो येतो, तर असं दोन महिलांनाच लाभ देता येतो असं सांगितलं होतं. मग आता बऱ्याचशा माता बहिणी अशा आहे आणि अशा सापडल्या की एका घरामध्ये 3-3 4-4 5-5 6-6 बहिणींनी अशा प्रकारच्या बहिणी आहे ते लाभ घेत आहे, तर त्या महिलांना इथं बाहेर काढण्यात येणार आहे. मोठा प्रश्न येतो आता अशा प्रकारची चौकशी झाली, जर तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत असेल, नावावर प्रॉपर्टी असेल, तुमच्या नावावर चारचाकी वाहन असेल, जर तुम्ही काय करायचं आहे तर बघा, इथं सर्वात पहिले इथं सर्वात महत्त्वाचा प्रश्न सगळ्यात प्रथम जर तुम्हाला सांगायचं झालं तर पहिली गोष्ट अशी आहे की शक्यतो इथं जर चारचाकी वाहन आहे तर ते महिलाच्या नावावर असलं तर जास्तीच इथं प्रॉब्लेम येणार आहे. जसं की पुणे जिल्ह्यातील काय प्रॉब्लेम आला तर पुणे जिल्ह्यातील अधिकाधिक म्हणजे बहुतांश महिलांच्या नावावर हे चारचाकी वाहन आढळून आलं. जवळपास 21 लाख महिलांचा इथं अर्ज रद्द करण्यात आले, त्यापैकी 20 लाख जवळपास 90,000 महिलांचा अर्ज मंजूर आणि आतापर्यंत त्या लाभार्थ्यांना इथं बाहेर काढण्यात आलं. पुण्यामध्ये जसं की 751 अशा महिला सापडल्या होत्या की ज्यांच्या नावावर इथं चारचाकी वाहन, इथं लक्षपूर्वक ऐका, त्यांच्या नावावर इथं चारचाकी वाहन होतं. व्हाईट नंबर प्लेट नसणारी कोणतीही गाडी असू द्या, जर तुमच्या त्यामध्ये इथं जसं की प्रॉब्लेम घेऊ. आता आयकर ते RTO विभाग आहे, RTO विभागाकडून जी माहिती अंगणवाडी सेविकांना आलेली आहे त्यांचं जसं की लॅपटॉपवरती माहिती असणार आहे आणि ते घरोघरी येऊन चेक करणार आहे. आणि या संदर्भातील तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल, तुमच्याकडे पिवळं व केसरी रॅशन कार्ड नसेल तर तुमच्या उत्पन्नाच्या बाबतीत देखील आता चौकशी होणार आहे. जर त्यामुळे जर पांढरं रॅशन कार्ड धारक महिलांना जर यामध्ये अर्ज घेतला असेल तर त्यांना देखील थोडीशी काळजी घेणं खूप गरजेचं असणार आहे. आयकर विभागाकडून त्यांचा डाटा जो आहे तो मागवण्यात आलेला आहे. नक्कीच अशा पद्धतीची जसं की चौकशी होणार आहे. पात्र महिला असेल 100% लाभ मिळणार आहे, पण अपात्र महिला आहे त्यांची चौकशी होणार आहे. अशी अंतिम निर्णय हे महाराष्ट्र सरकार यापच्या देखील इथं लॉन्च करण्यात आलेला होता, ज्यांच्या माध्यमातून आता अपात्र महिला आहे त्यांचे जसे की दुसऱ्या महिलांकडून त्यांना तक्रार देखील करण्यात येणार होती. तर अशा पद्धतीनं त्यांचे जसे की चेक करणार येणार आहे की कोणत्या महिलांकडे ह्या 5 पैकी एकतरी अट इथं आढळून आली तर त्यांना लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर केल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.